बघा मसाला कसला भारी झालाय, चांगला परतून घेतलाय. त्याच्यात पाणी गरम करून घेतले वरते. नमस्कार सर्वांना, कसे आहेत? मजेत? तर चालले आता गडंगण बनवायचं आहे नवरीला. तर नवरीला म्हणजे सकाळी त्यांच्या फोन केलता, म्हणलं नॉनव्हेज बनवू का खाते का काय नाही का, उद्या लग्न आहे. तर त्या आत्या म्हणल्या की खाईल म्हणून नाही का. तर मग मग नॉनव्हेजचं करायचं नियोजन होतं, म्हणलं बिर्याणी आपली दम बिर्याणी ही करता येईल म्हणलं, आणि गोड काहीतरी आणता येईल. तर मग परत फोन केला त्यांनी की नाही खाणार म्हणून. परत मग व्हेज केलं नियोजन. तर मग आता आपलं व्हेज पुलाव बनवायचा आहे. आणि इथं जिलेबी पण आणली, भैयाला जिलेबी सांगितली का नाही, मग काय एक किलो जिलेबी आणली. आणि मसाला आपलं काय म्हणतात त्याला व्हेज पुलाव बनवायचा आहे. तर साहित्य सगळं काढलंय मी. तर चाललंय, तर संपूर्ण व्हिडिओ बघा. आज कालच बनवायचं होतं गडगंदीला, पण काल बर्थडे पण होता आणि सवासण्याचं पण राहाडा, हळदीचं पण जायचं होतं, स्वयंपाकाला जायचं होतं, परत हळदीला जायचं होतं संध्याकाळी. त्याच्यामुळे मग म्हणलं त्याच म्हणले आज नको राहाडा घालू म्हणले गडांगणाचा, तुला करायचं तर उद्या कर. त्याच्यामुळं काल नाही राहाडा घातला. तर आता चाललंय. तर आता मग झाल्यावर काय नुसता भातच बनवायचा आहे, झाल्यावरती बोलवायचं नवरीच्या घरच्यांना, म्हणजे नवरीला ह्यांना फुलवरं हे येतील. चालतंय, संपूर्ण व्हिडिओ बघा. पण बघा मसाला कसला भारी झालाय, चांगला परतून घेतलाय. त्याच्यात पाणी गरम करून घेतले वत्ते. चला झालंय गडंगण. तर बोलवले, फोन केला त्यांना. इथं बघा मसाले पुलाव कसं झालाय, एकच नंबर झालाय. आणि तो जिलेबी तर आता डब्यात ओतून ठेवते, म्हणजे डब्यात म्हणजे याच्यात काढून ठेवते, डब्यात नाही. चला आल्यावर ते दाखवते, नवरीला नाही दाखवत पण कोण कोण येते बघू, का कोण म्हणलं दाखवा तर त्यांना दाखवायचं, नाही तर मग आपलं वाढताना हे करताना हे कराल. व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि उद्या लग्नाचा पण व्हिडिओ काढणार आहे, ते पण संपूर्ण व्हिडिओ बघा. आणि कालचा पण टाकलेला आहे मी, तो पण व्हिडिओ बघा. काल पुरणपोळीच्या स्वयंपाकाचा तिकडं सवासण्याला ह्याला गेलेले. परत यशचा वाढदिवस केलेला, यशचा वाढदिवस साधा सिंपलच केला, कार्य कार्यक्रम होता हे होतं त्याच्यामुळं नाही का. तर चला, आता ही परी रात्री कशी नाचत होती हळदीच्या डान्स, मी शॉर्ट व्हिडिओ टाकले तिचे, नाही का नाही. चला गडगणा आलेत खायला, चला.
तसं काय नाही, आता मेकअप वगैरे करून आलोय त्यामुळे.
तुमच्याकडे यायचं म्हणून मेकअप करून आली ती.
चॅनल आहे का युट्यूबचं तुमचं का?
हा,
हा.
हे बघतात की पोरी सगळं.
काय नाव आहे? आम्ही तरी विजिट करू चॅनलला.
mahi mahi chitare.
mahi. दुसरा आवाज आवाज.
हम्म? त्यांनी कॉपीराईट पडतं गाण्याने.
लय मोठा
नाही ना पडणार
ते मनी तर काल काय म्हणायला लागले, म्हणले की उद्या तर हळदी कुंकूच कुणाला लावू देऊ नको. म्हणलं उद्या साखरपुडा आहे, उद्या तर
तसं असतंय
नाही,
सगळं तो.
तेव्हा, तसं असतंय तेव्हा ते तर महत्वाचं आहे का?
मानाचं असतं. हा, त्याला दाखवू का?
हा, लावा टिक्का.
चिकू कधी आला?
हा.
किती शांतवाने बसलाय बघ की, बाहेर लय शांत असतो त्यो.
हाताची घडी आहे. फुगीच आहे बाई माझ्या, हे पण फुगी आहे. बरं नाही लागत. पत्रिका गाडी लगेच आली खाली. पत्रिका गाडी लगेच आली खाली.
नवरीच्या ताटात कोण बसणार आहे का? सेपरेट द्यायचं.
नाही नाही, ते तीन ताट तिघी तिघी बसतो म्हणजे.